चला तर आपल्याकडे काय प्रश्न आले होते की डेली तुम्ही राशी किंवा लव रिडिंग घेणार का? तर असा मी विचार केला की 2 in 1. Okay, मी प्रयत्न करते, पण प्लीज तुमच्या सगळ्यांचा फुल रिस्पॉन्स राहू दे ह्या गोष्टीला. ओके, कारण एवढ्या मेहनतीनं आणि एवढ्या ह्यानं मी घेते, तुमच्यासाठी मी घेते, कारण तुमची तशी मोस्ट रिक्वेस्टेड होती की येस मॅडम घ्या म्हणून, आणि नक्की मी डेफिनेटली घेईल, कारण तुम्ही जे मला सांगणार ते मी घेणार, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही आहे. पण माझं फक्त एकच म्हणणं आहे की मी जे राशीविषयी टाकते ना, राशींविषयी, तर रिस्पॉन्स एवढा येत नाही आहे, म्हणजे बघणारे व्ह्यूज एवढे हे होत नाही आहेत. मग मी डेली जे बाकीचे टाकते ना त्याच्यामध्ये खूप असतात, तर मी प्रयत्न करते डेली देण्यासाठी. ॲक्च्युली जेव्हा पण राशीविषयी घेते ना तर त्याच्यामध्ये मी बघते, तर त्याच्यामध्ये शक्यतो डेली आपली जे चेकिंग असते, right, current energies, love checking, regular काय बाकीचे चेकिंग असतील तर मी ते प्रयत्न करते त्याच्यामध्ये घेण्यासाठी. पण तुमची अशी रिक्वेस्ट आहे तर डेफिनेटली मी घेणार, पण रिस्पॉन्स मला जर तसा आला तर मी ते कंटिन्यू कंप्लीट करेल. ओके, रिस्पॉन्स मला तसा येऊ दे तुमच्याकडून, तुमच्या सगळ्यांकडून येऊ दे. जेवढे आपले सबस्क्राईब झालेत ना त्याच्यापेक्षा डबल लोकांनी बघितलं पाहिजे. आता सबस्क्राईब जरी असले ना किती लोक बघतात, ते कंटिन्यू करणारे पण लोक पाहिजेत. ओके, तर प्लीज जरा सपोर्ट करा. तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तर डेफिनेटली माझ्याकडून चांगलंच तुम्हालाही मिळणार. आत्ताची आपण हा एक मी लॉंगमध्ये व्हिडिओ टाकते, एक तुम्हाला माहिती पडावं याच्यासाठी मी लॉंगमध्ये व्हिडिओ टाकते. तर ह्याच्यासाठी आता आपण चालू करूया की रोजची राशीनुसार काय करंट एनर्जीज येते, प्लस तुमचे लव रिडिंग. ओके, मी 2 in 1 message घेण्याचा प्रयत्न करते, म्हणजे दोन्ही मेसेज एकत्र तुम्हाला मिळतील. वेगवेगळे करण्यामध्ये खूप टाईम माझा जाईल, तर मी काय करते की दोन्ही मेसेज एका ह्याच्यामध्ये घेण्याचा मी प्रयत्न करते. ओके, आता पहिली रास मेष येते, ज्यांना खूप महत्त्वाचं आहे, ओके, ज्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे, कोणत्याही राशी असू दे त्याच्याविषयी करंट एनर्जी चेक करायला मला जर तुम्ही सांगितलं तर मी करेल, आणि लव मेसेज त्याच्यामधून काय येतोय तो पण मी चेक करेल. ओके, तुम्हाला रिक्वेस्टेड खूप वाटली, तुम्हाला वाटलं ना की ह्या विषयी मला माहिती हवी, तर नक्की मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता मी काय करते, तुम्ही जसं सांगितलं तसं तर मी मेष राशीपासून सुरुवात करते. बघा, ज्यांचीही मेष रास असेल त्यांच्यासाठी फक्त करंट एनर्जीच राहणार आहे 1 डेसाठी, राईट, 24 आवर्ससाठी धरा. हा मेसेज जो राहील ना 24 आवर्ससाठी राहणार, करंट एनर्जीज पण राहणार, प्लस तुमचे लव रिडिंग जे पण काय ते पण राहतील. ओके, ज्यांचीही मेष रास आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज आहे का? ज्यांचीही मेष रास आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज आहे का? ज्यांचीही मेष रास आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज आहे का? आपण जास्त नाही कार्ड घेणार आहे, कारण आपल्याला बाकीचे पण. ओके, येस, बघूया आपण मेसेज काय आलेत.
तुमचा जर रिस्पॉन्स मला चांगला असेल ना तर मला डेली घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. मी वेळात वेळ काढून पण तुमच्यासाठी नक्की घेईल, पण मला तसा रिस्पॉन्स पण तुमचा पाहिजे. ओके, बघा कार्ड सगळे छान आलेत. ओके, कार्ड सगळे छान आहेत. न्यू बिगिनिंग मला दिसते. न्यू बिगिनिंग येते, ॲक्शनमध्ये काही ना काहीतरी तुम्ही येत आहे आणि पॅशनेट दिसते. आत्ता काहीतरी सडन जेव्हा माझा हा व्हिडिओ मिळेल ना त्यावेळेला मेष राशी ज्यांची पण असेल ना काहीतरी पॅशनेट दिसतंय, एनर्जी फुल दिसतंय, ॲक्शन घेण्याच्या मूडमध्ये तुम्ही काही ना काहीतरी आहात. ओके, न्यू आयडिया, काहीतरी न्यू आयडिया सोचताय, विचार करताय की काय करायचं, कशावर काम करायचं, ते काहीतरी मला वाटतं तुमचं काहीतरी कंप्लीट होईल काम. ओके, तुम्ही जो विचार करताय ना, हा मेसेज 24 आवर्ससाठी फक्त धरायचा, 1 डेसाठी. हां, आपण करंट एनर्जी स्पीक करतो इथे. टॉवरचं कार्ड आहे. ओके, चेंज आहे, थोडासा काहीतरी चेंज येऊ शकतो, पण टॉवरचं कार्ड ज्या वेळेला येतं किंवा मेजरमध्ये कार्ड लॉंग डिस्टन्स दाखवतो. ओके, जास्त लांबचं दाखवतो आपल्याला, त्याच्याशी जास्त हे नाही आत्ता सध्या तरी. ओके, थोडीशी डिसिजन घेताना थोडंसं तुमचा प्रॉब्लेम होतोय असं मला वाटतं. डिसिजन घेता येत नाही आहे काहीतरी, किंवा let go करताय वाटतं काहीतरी गोष्टी let go करताय. परत तुम्हाला सांगते, सगळं सोडून दिले तुम्ही, विचार करायचं सोडून दिल्यासारखं झालं आहे. थोडंसं टेन्स पण आहात, टेन्समध्ये राहू नका. छान आलेत तुमच्यासाठी. मेष राशी ज्यांची पण आहे ना आजच्या दिवसासाठी खूप छान आलेत तुमच्यासाठी. इमोशनल बॅलन्स थोडासा करा. ओके, कंट्रोल करा इमोशनल बॅलन्सवर, कंट्रोल खूप महत्त्वाचं आहे. सगळे कार्ड छान आलेत. द मूनचं कार्ड आले. इमोशनल लेवलवर थोडंसं डिस्टर्ब जर होत असेल तर डिस्टर्ब होऊ नका, तिसऱ्याची काही गोष्ट शेअर करू नका. ओके, जितकं होईल आपल्या आपल्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःच्या गोष्टी स्वतः थोडंसं प्रयत्न करा, त्याच्यावर वर्क करा. ओके, तिसऱ्या कोणाला शक्यतो शेअर करत जास्त राहू नका त्याच्यामध्ये. आणखीन बघूया. मला ना प्रश्न आला होता एक जणांचा, माहिती नाही आत्ता मला वाटते आत्ताच आपल्या चॅनेलला ते जॉईन झाले असतील. मी जे हे घेते ना एक तारीख म्हणजे मूल्यांकापासून 1, 10, 19 आणि 28 तारखेची जे मी जन्मतारखेचं घेतलं ना, माझं तुम्हाला माहीत आहे, म्हणजे जेही माझे व्ह्युअर्स बघतात डेफिनेटली त्यांना माहीत आहे की मी कशा प्रकारे रिडिंग घेते. रिडिंग म्हणजे जनरली कोणती पण कशी पण रिडिंग असू दे, तुम्हाला डेफिनेटली माहीत आहे की मी सगळा मेसेज देण्याचा प्रयत्न करते. समजा मी जन्मतारखेचं काढलेलं आहे, त्याच्यामध्ये त्या नावानुसार तुमची जन्मतारखेनुसार हा सांगते तुम्हाला काही हे येतं, राशी येतात, तर मी तुमच्याशी ते पण म्हणजे ते पण तुम्हाला मी सांगत असते. प्लस मला काही जन्मतारीख वाटल्या त्याच्यामध्ये ते पण मी तुम्हाला सांगते. कुठल्या ह्याचं कार्ड खूप असतात, कार्डमध्ये खूप माहिती देण्यासारखे असते, पण लिमिटेड टाईम पिरियड असतो, त्याच्यामुळे मी जेवढं होईल तेवढं तुमच्याशी शेअर करण्याचा मी प्रयत्न करते. का ते मला असे कमेंट आलेली होती की तुम्ही नक्की कशाबद्दल मेसेज देताय की एकतर जन्मतारखेनुसार की तुम्ही राशीनुसार? ॲक्च्युली काय आहे, मी जन्मतारखेनुसारच देत असते, पण जन्मतारीख अशी किती जणांची एक असते, 10 असते, 19 असते, 28 असते, कितीतरी जणांची, किती लोकं येत आहेत, किती जण आपला व्हिडिओ समजा बघत असते, तर त्याच्यानुसार त्यांच्या राशी किती वेगवेगळ्या असतील, तर त्या काय राशी पर्टिक्युलर ज्या राशी आलेल्या असतात ना ते मी तुमच्याशी शेअर करत असते. ओके, ज्यांनी मला हा प्रश्न विचारला ना, तुम्ही माझ्याशी आत्ता नवीन जॉईन झालात तर तुम्ही बघा, अशानुसार माझ्या रिडिंगची माझी पद्धतच आहे. जे काही मेसेज येतात मग त्याच्यामध्ये लव कार्ड जरी आलं ना ते सुद्धा मी शेअर करते. लव कार्ड एक्स्ट्रा काय आलं तर मी ते पण सेपरेट मी चेकिंग करत असते. माझ्या जे पण मी व्हिडिओ करते ना आणि जी पण माझी रिडिंग असते ना फुल असते, म्हणजे ते अर्धं काहीतरी बोलणं असं नाही मी करत आहे. फुल माझे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांना नक्की डेफिनेटली माहीत आहे माझं, म्हणजे काय असेल ते क्लिअर असतं माझं. आणि मेसेज होता होईल एवढं मी सगळ्या बाजूने क्लिअर देण्याचा प्रयत्न करते. मग मला त्याच्यामध्ये राशी पण जाणवल्या तर मी तुमच्याशी ते पण शेअर करते. मला एखाद्याचे बड्डे डेट जाणवले तर ते पण मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे जसं मला ज्या कार्डमध्ये जाणवेल त्याप्रमाणे मी शेअर करत असते. ओके, तर बघा ज्यांनी मला प्रश्न विचारला होता आत्ताच कदाचित तुम्ही जॉईन झालेला असेल किंवा नसेल जरी झालेला तर मला वाटतं तुम्ही माझा व्हिडिओ वगैरे बघितला असेल म्हणून तुम्ही मला प्रश्न केला असेल. खूप छान प्रश्न विचारलात आणि मी बघा तुमचं उत्तर दिलेलं आहे. माझं ज्या वेळेला तुमच्याकडे कधी परत आता हा व्हिडिओ आला तर नक्की बघा तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी दिलेलं आहे. चला तर मेष राशीसाठी लव मेसेज काय येते आपण चेक करूया. ज्यांची मेष राशी आहे त्यांच्यासाठी लव मेसेज काय येतोय. मी हा 2 in 1 का घेतला, सेपरेट सेपरेट करण्याची गरज नाही. म्हणजे तुम्हाला डेली तुमचा मेसेज पण समजेल की लव मेसेज तुमच्यासाठी काय, प्लस तुमची एनर्जीज काय आहेत डेलीमध्ये. ओके, 24 आवर्ससाठी. मेष राशीसाठी लव रिडिंगचा मेसेज काय आहे, ज्यांची मेष राशी आहे त्यांचं लव रिडिंगचा मेसेज काय आहे, प्लीज प्रोव्हाइड this message. आणि मी तुम्हाला हे पण सांगते की 24 आवर्ससाठी असले ना कार्ड पण किती पडतात तुम्ही बघा आता, कारण आम्ही अफर्मेशन जसं टाकतो ना तसेच कार्ड जास्त नाही येणार. म्हणजे कार्ड पण एनर्जीज कशा पकडतात बघा, तुम्ही लाईव्ह बघू शकता इथं. कार्ड पण येतात एकदम लिमिटेड येणार, 2-3च कार्ड येणार, कारण त्यांना माहिती आहे ना 24 आवर्ससाठी मेसेज द्यायचा आहे. म्हणजे एक माहिती नसते, काय काहींना वाटतं की नाही का, म्हणून मी बोलले, बाकी काय नाही. मेष राशीसाठी लव मेसेज काय आहे, please provide this message my dear archangel Chamuel, please. Shri Swami Samarth provide message. जेही माझे व्ह्युअर्स आहेत ज्यांच्यामध्ये कोणाची मेष रास असेल, okay, one more card please, one more, एकच कार्ड हवं आहे. Thank you so much angel, thank you so much. Limited cards येतात कारण कार्डला पण आम्ही जे अफर्मेशन टाकत असतो किती टायमिंगसाठी हा मेसेज द्यायचा आहे ते बरोबर पकडतं. Okay, I am feeling for you more than I expected. Okay, I feel a deep soul connection with you. You have made my dreams of love a reality. Okay, अरे Okay, you are the reason I believe in love again. Okay, तुमच्यासाठी खूप छान मेसेज आले तर सगळे छान मेसेज आलेत. पहिले तुम्हाला मी कार्ड सांगते, बाकी मी तुम्हाला मेसेज वाचून दाखवते. ओके, मेसेज तुमच्यासाठी सगळे छान आलेले आहेत. मेसेज वाचून तुम्हाला दाखवते. एक तुम्हीच आहात तुमच्या पार्टनरसाठी, ज्यांची मेष रास आहे त्यांच्यासाठी हा मेसेज राहणार आहे. तर तुमच्या पार्टनरसाठी एक तुम्हीच असं आहात ज्याच्यावर परत एकदा ते बिलीव्ह करू शकतात, विश्वास, आणि परत एकदा तुमच्यावरच प्रेम करू शकतात. इतकं कनेक्शन त्यांच्यासाठी खूप हे आहे. Yes, I feel a deep soul connection with you. Okay, तुमच्या पार्टनरला किंवा तुम्हाला, ओके, तुमच्यामध्ये एक डीप कनेक्शन वाटतं, एक कनेक्शन फिलिंग खूप जबरदस्त वाटतं तुम्हाला एकमेकांसोबतची, right? You have made my dreams of love reality. हो, तुमच्यासाठी किंवा तुमच्या जोही पार्टनर आहे त्याच्यासाठी स्वप्नामध्ये जी एक प्रेमाची रियालिटी काय असते ना, ती खऱ्यामध्ये उतरलेली आहे त्यांच्या. म्हणजे आपण स्वप्न बघत असतो की माझ्या लाईफमध्ये कोण यावं, कसं यावं, असं आला पाहिजे, असं ड्रीम असतं आपलं, पण ते प्रत्यक्षात काय काहींच्या उतरलेलं आहे, असा मेसेज आहे. ओके, हे 24 आवर्ससाठी तुम्ही एनर्जीज धरायच्या. आत्ताचे जेही मेसेज आलेले आहेत त्यांच्यासाठी मी सांगते, 24 आवर्ससाठी तुम्ही ते पकडायचे आहे एनर्जीज. आणि जर तुम्ही रिस्पॉन्स चांगला दिलात या व्हिडिओला, मी परत वन्स अगेन सांगते की तुम्ही रिस्पॉन्स खूप चांगला जर दिलात व्हिडिओला आणि भरपूर लोकांपर्यंत व्यवस्थित जर हे झाला तर मी नक्की डेली घेईल, मला काही प्रॉब्लेम नाही. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी स्पेशली मी घेणार, मी गॅरंटी देते, कारण मी एकदा बोलले तर बोलले, मी करणार डेफिनेटली, पण मला रिस्पॉन्स तसा आला पाहिजे. आता मी बघणार एक दोन व्हिडिओ मी थोडंसं राशीनुसार घेणार आणि तुम्हाला खूप खास काही माहिती हवी असेल तुमच्या राशीसाठी. ओके, आता मी तुम्ही बोललात म्हणून मी मेष राशीपासून चालू केलं. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा की मॅडम आमची ही रास आहे, तर 24 आवर्ससाठी एनर्जी चेकिंग करायची आहे, लव प्लस आपल्याला रेग्युलर आपण जे रीडिंग घेतो म्हणजे चेकिंग करतो. ओके, तुमची काय जे चेकिंग असते त्याच्यामध्ये ते पण आपण कार्डवर चेक करूया आणि तुमची काय एनर्जीज असेल ती पण तिथं पिक होईल. ओके, तर मला तशी रास पण लिहिलास तरी चालेल. ओके, आणि बघा आता मी तुमच्यासाठी मेसेज दिलेला आहे. मेसेज तुम्ही जे मला सांगितलं होतं घ्यायला, तर बघा मी टाकलेलं आहे. आता हा लॉंगमध्ये मी टाकते. ओके, तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी. शॉर्टमध्ये एवढं आपण बघत नाहीत ना, म्हणजे शॉर्टमध्ये बघता तुम्ही सगळे व्हिडिओ, बरेच जण बघतात, जे मला फॉलो करणार आहे, ज्यांच्यापर्यंत हा मेसेज जातो ते मला माझे व्हिडिओ बघतात, पण मला त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही आहे. Thank you so much. पण लॉंगमध्ये मी टाकते की जरा व्यवस्थित डीपमध्ये माहिती भेटेल तुम्हाला. ओके, शॉर्टमध्ये 3 मिनिटाचाच अवधी असतो, त्याच्यामध्ये सांगणार किती ना तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार कशी मी. तर बघा तुमचे आणि काही डाऊट असेल ना तर प्लीज मला नक्की शेअर करा. I hope तुमच्याकडे नक्की काही डाऊट नसणार आहेत. काय असेल ते मी रीडिंगमध्ये जेवढं होईल तेवढं मी सगळं क्लिअरली घेते, तुम्हाला नक्की माहिती आहे. जेवढं होईल ना, मग ते राशीविषयी असू दे, तुमच्या जन्मतारखेनुसार असू दे किंवा येणाऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी कसे कार्ड येतात तसे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. ओके, आणि बघा आत्ता मी हा मेसेज टाकते, तुम्हाला कसा वाटते मला नक्की सांगा. ओके, मेष राशीचा आत्ता मी घेतलेला आहे, 24 आवर्ससाठीचं मेसेज घ्या. Right, thank you so much.